नांदगाव मतदारसंघातून सर्वप्रथम गेल्या महिन्याभरापासूनच आमदार सुहास अण्णा कांदे यांनी भाजपाच्या दिंडोरी मतदारसंघातील लोकसभा उमेदवार डॉक्टर भारतीताई पवार यांच्या प्रचाराला सुरुवात केली आहे. त्यांनी नांदगाव येथे स्वतः पुढाकार घेऊन पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. यामध्ये कांदे यांनी नांदगाव मतदारसंघातून नामदार भारतीताई पवार यांना 1 लाख मतांची आघाडी मिळवून देऊ अशी ग्वाही दिली. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज या कामगिरीबद्दल आमदार कांदे यांचे जाहीर कौतुक केले व आभार मानले.
ते पहिल्यापासून सक्रिय आहे. पहिलं काम त्यांनी सुरू केलं आणि काही समाज गैरसमज असतात, ते गैरसमज समजात काही व्यक्त तर होत राहतं, पण सुहास कांदेजींनी हे सर्वात प्रथम भारती पवारांच्या कामाला सुरुवात केली. थोडा वेळ लागतो काही गोष्टी सेटल व्हायला. शेवटी प्रत्येक वेळी काही प्रत्येक मानसिकता नसतं, पण आता मात्र एक दिलाने एक मताने मोदीजींना प्रधानमंत्री करण्याकरता महायुती कामाला लागलेली आहे.